आहे.
बरं, पुढे शाळा शिकून काय व्हायचं तुला आता?
कलेक्टर.
अरे वा. पुढे शाळा शिकून काय व्हायचं तुला आता?
कलेक्टर.
अरे वा, छान. अं, गाव कोणतं आहे म्हणलं तुझं?
वारेवडगाव.
वडील काय करतात तुझे?
शेतकरी.
किती शेती आहे?
पाच एकर.
गणित समजलं नाही तर सर ह्याच्या आम्हाला एल वर गणित समजून सांगतो.
हम्म.
नवलगाव.
तिथून कसं येतं?
इष्टीना.
एस टी काय वाटतं आता मग एकंदरीत सगळं?
बस.
सर जर तानाजी डॉक्टर तानाजीराव सावंत आम्हाला हा बोर्ड दिला नसता तर आम्हाला दुसऱ्या श- मोठ्या शहरात जावं लागलं असतं. हे म्हणजे डिजिटल बोर्डचा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जायला जायला लागलं असतं आणि त्या शाळेत फीज पण भरायला लागलेली असती पडतात ते ह्या डिजिटल बोर्डमुळे.
ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी. काय व्हायचं तुला आता?
डॉक्टर.
नक्कीच आपली मुलं हे जिल्हा परिषद शाळेमध्ये, सरकारच्या शाळेमध्येच पाठवावीत.
तीस विद्यार्थी आमचे स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच जिल्ह्यात चमकवतील.
समोर बघायला भेटतात, समजतात.
चंद्र चंद्र असं समोर बघायला भेटत नव्हता, असं आम्ही फक्त ऐकत होतो, ह्याच्यावरती प्रत्यक्षात बघायला भेट.
पण कोणी दिलं आहे?
हा बोर्ड राज्याचे कुटुंब कल्याण आणि आरोग्य मंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंतसाहेब यांच्या स्वखर्चातून हा बोर्ड मागच्या वर्षी प्राप्त झालेला आहे आणि आम्ही त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला याही वर्षी असा एक बोर्ड मागच्या शनिवारी वितरित केलेला आहे.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळेच विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, अनेक वेगवेगळे विषय सतत दाखवत असतो. मी आता इथं ईट या गावात आलेलो आहे आणि ईटच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आहे मी आता. भूमपरांडा वाशी या मतदारसंघातलं ही ईट गाव आणि या ईट गावातील जिल्हा परिषदेची शाळा आहे. इथं तालुका भूमा, जिल्हा धाराशिव, भूम तालुक्यातलं हे ईट गाव आहे आणि या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे. आता भूमपरांडा वाशीचे जे आमदार आहेत चालू, ते मंत्री आरोग्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे आणि उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री आहेत. त्यांनी या त्यांच्या मतदारसंघामध्ये दीडशेच्या जवळपास स्मार्ट बोर्ड म्हणजे एल ई डी वाटप केलेले आहेत जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्याच्यामध्ये. आता नेमकं खरं हे एल ई डी बोर्डचं काय काम आहे, आपण एका वर्गामध्ये जाणार आहेत आणि त्या वर्गामध्ये जाऊन नेमकं तिथं एल ई डी बोर्ड जे आहे त्या एल ई डी बोर्डमुळं नेमकं स्मार्ट बोर्डमुळं त्या विद्यार्थ्यांना काय फायदा झाला, मी तुम्हाला त्या विद्यार्थ्याची शाळेत जाणाऱ्या वर्गामध्ये आणि कसा स्मार्ट बोर्ड आहे आणि त्या स्मार्ट बोर्डमुळं विद्यार्थ्यांचा काय फायदा आहे, मी तुम्हाला आतमध्ये जाणाऱ्या वर्गामध्ये जाऊ आपण आणि नेमकं त्या वर्गामध्ये कसं शिकवलं जातं आणि त्याचा काय फायदा झालेला आहे, आपण थेट विद्यार्थ्याची प्रतिक्रिया जाणून घेणार. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी बासष्ट लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला विषय कोणतेही असो आम्ही तुम्हाला थेट दाखवणार आहे. आणि त्याच्यानंतर आता वर्गामध्ये जाणार आहेत आपण. आता हा वर्ग आहे, कितीचा वर्ग आहे बघू आपण. हां, इथं दहावीचा वर्ग आहे आणि त्या वर्गामध्ये जाऊया आतमध्ये. आणि आतमध्ये गेल्यानंतर इथं स्मार्ट बोर्ड आहे मध्ये लावलेला आणि त्या स्मार्ट बोर्डवरच आता शिक्षक हे शिकवत आहेत. आपण आतमध्ये जाऊ, प्रवेश करू, नेमकं कसं आहे आणि त्या एल ई डी बोर्डचा काय फायदा आहे. मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत जे आहेत यांनी भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून अनेक शाळांना एल ई डी बोर्ड दिले. एकूण दीडशे शाळा आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांना खूप फायदा झालेला आहे. आपण आता वर्गामध्ये प्रवेश करणार आहेत आणि इथं विद्यार्थी पण आहेत. मी तुम्हाला त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार. इकडे दाखवा, हा दहावीचा वर्ग आहे आणि या वर्गामध्ये इथं आता तिकडे पलीकडे दाखवा, तिकडे शिक्षक जे आहेत ते आता हे हा जो स्मार्ट बोर्ड आहे या स्मार्ट बोर्डवर शिक्षक शिकवत आहेत आणि इकडे विद्यार्थी आहेत. मी त्याच वर्गात आहे. आता इथं दहा कितीचा वर्ग आहे?
दहावी.
काय नाव आहे तुझं?
आरती रामहरी ढास.
बरं, आता हा जो स्मार्ट बोर्ड दिलेला आहे तो कोणी दिला माहिती आहे काय?
सावंत साहेबांनी.
हा, कोणते सावंत साहेब?
सावंत साहेबांनी.
नाव माहिती आहे का तुला? माहिती आहे का? बरं, मला सांग आता ह्याच्यामुळं तुला फायदा काय, म्हणजे काय वाटतो तुला, कसं वाटतंय?
विज्ञानाच्या आकृत्या असं समोर बघायला भेटतात, समजतात.
अगोदर अगोदर कसं शिकवत होते?
असे बो व्हाईट बोर्डवर शिकवत होते.
हा, मग
आज आता म्हणजे गणिताच्या आले ती समोर समोर बघता येते, विज्ञानच्या आकृत्या, भूगोलचं.
त्या पहिल्या बोर्डामध्ये याच्यामध्ये फरक काय वाटतो तुला?
फरक आत म्हणजे व्हाईट बोर्डवर प्रत्यक्षात बघ बघता येत नव्हतं, फक्त बोलायला बोलवणं. आता मग ह्या बोर्डवर सगळं कळतं, दिसतंय. मग हा चांगलं.
मग हा चांगला वाटतो ना बोर्ड तुला? हो, काय वाटतं? चांगलं वाटतंय. काय तुझं काय नाव आहे?
प्राची डोंबळे.
बरं, काय सांगशील बरं पुढच्या डेस्कवर बसली तू आता, दिसते का समोर क्लिअर? मग काय सांगशील?
चंद्र असं समोर बघायला भेटत नव्हता, असं आम्ही फक्त ऐकत होतो, ह्याच्यावरती प्रत्यक्षात बघायला भेटतं आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
कुठल्या पण गोष्टी आम्ही असं दुसऱ्याच्या स ऐकत होतो, ह्याच्यावरती समोर बघायला भेटते.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे फक्त तू ऐकूनच होती इतके दिवस?
हा.
होय. हो, तुला काय
ह्याच्यात.
मी पण
बघायला भेटलं वेगळ्याच्यात?
डिजिटल बोर्ड भेटल्यापासून स- चांगलं शिकवताय शिकवते तर समजतं पटकेस.
हम्म. हम्म. होय, काय नाव आहे तुझं?
मधुरा. समजतं जरा, विज्ञान प्रयोग ते असे अ, समजतात लवकर.
बघू इथं, हे बघा, हाच स्मार्ट बोर्ड आहे आणि चालू स्मार्ट बोर्ड आहे. आता नेमकं भेट दिली जाते पण ते त्याचा वापर कसा केला जातो हे मी तुम्हाला दाखवतो. इथंच ईटची शाळा आहे आणि ईटच्या शाळेमध्ये इथं स्मार्ट बोर्ड आहे, त्याच्यावर चालू आहे सरांचं गणित वगैरे. काय काय सर, काय नाव आहे तुमचं?
हा बोल. माझं नाव सहदेव हुंबे.
बरं, आता हा स्मार्ट बोर्ड जो आहे पहिलं तुम्ही कसं शिकवत होता?
पहिलं आम्ही एक कथन पद्धतीनं शिकवत होतो. पहिल्या पण आम्ही आकृत्या काढत होतो, पण आकृत्यांचा रेखीवपणा असेल किंवा अमूर्त गोष्टी विद्यार्थ्यांना फक्त वर्णन करून ऐकवाव्या लागत होत्या. उदाहरणार्थ विज्ञानातले डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल किंवा ब्लड सर्क्युलेशन सिस्टीम असेल, ही पहिलं नुसतं मुलांना सांगायचं, स्केच काढायचा. आता प्रत्यक्ष ते ब्लडचा फ्लो कसा येतो, सर्क्युलेशन सिस्टीम कशी चालते, डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अन्न कसं पचन होतं, हे सगळं प्रात्यक्षिक मुलांना या बोर्डवर दाखवता येतं.
बरं, त्याचा फायदा फायदा झाला त्यांचा विद्यार्थ्यांसाठी.
हो सर.
पण कोणी दिला ह्या बोर्ड?
हा बोर्ड राज्याचे कुटुंब कल्याण आणि आरोग्य मंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंतसाहेब यांच्या स्वखर्चातून हा बोर्ड मागच्या वर्षी प्राप्त झालेला आहे आणि आम्ही त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला याही वर्षी असा एक बोर्ड मागच्या शनिवारी वितरित केलेला आहे सर.
म्हणजे दोन बोर्ड झाले शाळेला.
हो सर, दोन झाले.
कोणत्या कोणत्या वर्गात आहेत?
आता सध्या हा जो आहे तो दहावीच्या वर्गामध्ये आहे आणि दुसऱ्या वर्ग बोर्ड जो आहे तो आठवीच्या वर्गामध्ये आहे. पण तुमच्या माध्यमातून आमची साहेबांना एक विनंती आहे की बाबा इथं बाराशे पट आहे, ग्रामीण भागातली सगळ्यात मोठी, संभाजीनगर विभागातली सर्वात मोठी शाळा आहे. या शाळेला अशा आणखीन बोर्डची आवश्यकता आहे.
किती बोर्ड द्यावे लागतील अजून?
असे आणखीन पाच बोर्ड तरी आवश्यक आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी इथं असते, as like N M S असतं, स्कॉलरशिप असते.
म्हणजे आठ बोर्ड लागतात आपल्याला अजून.
हो लागतील सर, लागतील. आणि एवढे बोर्ड दिले तर आम्ही अनेकच त्यांचं ऋण व्यक्त करू. हा विद्यार्थ्यासाठी जसा फायदेशीर आहे तसा आम्हा शिक्षकासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण एखाद्याचं वर्णन करायला जे शंभर शब्द लागतात ना सर, तो क्लिक केले की दोन मिनिटात मुलांना ते कळू शकतं.
अच्छा, बघा या शाळेत नेमकं स्मार्ट बोर्डचा काय फायदा आहे.
हो सर.
इकडे काही विद्यार्थी पण आहेत, मी थोडं पलीकडे जातो सर.
हो सर. हो सर, या.
आता या शाळेमधले इकडे पण विद्यार्थी आहेत, या वर्गात एका वर्गात आहेत. मुलीची दाखवली प्रतिक्रिया, पण मुलांची सुद्धा दाखवणं गरजेचं असतं, कारण नाहीतरी भांडण करतील. बरे, काय नाव आहे तुझं?
सुमित ठोंबरे.
बरं, काय वाटतं बरं आता हे एल ई डी हे स्मार्ट बोर्ड आहे तिकडं, पहिलं कसं शिकवत होता सर, कसं शिकवत होते?
पहिले व्हाईट बोर्डवर शिकवत होते, आता सर्व सम संकल्पना समजते चांगले. हम्म.
बरे, अजून कोण बोलतंय? सगळे बोलतो. भाषण कोण करतंय शाळेत? काय नाव आहे तुझं?
प्रशांत साठे.
जोरात बोल. आता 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 हा जो बोर्ड आहे, हा स्मार्ट बोर्ड आहे, याच्यावर काय काय शिकवलं जातं?
प्रशांत साठे. ह्याच्यात सायन्स, इंग्लिश, अजून भूगोल, इतिहास.
अच्छा, बघा पहिल्या डेस्कवर बसलेल्या विद्यार्थ्याची दाखवली, आता शेवटचा बघू. दिसतंय का तुला तिथून चांगलं? काय नाव आहे तुझं?
सुदर्शन उंबे.
मागं का बसतो, पुढे बसतो का नाही कधी?
बसतं ना.
हां बरं, काय सांगशील बरं आता तिथं स्मार्ट बोर्ड लावलेलं आहे,
स्मार्ट बोर्डमुळे आम्हाला फायदा बी झाला.
कोणी दिलाय पण ते?
ते तानाजी सावंत, तानाजी सावंत.
बरे, काय सांगशील?
बोर्ड चांगला आहे, म्हणजे गणित बिणित चांगले शिकवते ते, विज्ञानचं बघता येते, काय जी असं सांगणार समज नाही ते बघून समजत आहे. त्यामुळं तानाजी सावंत साहेब.
कोणी दिलं हे बोर्ड? बघा, हा जो स्मार्ट बोर्ड आहे ना, ईटच्या शाळेमध्ये दिलेला, दोन दिलेत. आणखीन आपण आता भूमच्या शहरात जाऊ आणि त्या शाळेत भूमच्या शहरामध्ये सुद्धा काही बोर्डचं वाटप करण्यात आले स्मार्ट बोर्ड. याचा काय फायदा होतो विद्यार्थ्यांना? ग्रामीण भागामध्ये नेमकं विद्यार्थी काय म्हणतात आणि हे जे स्मार्ट बोर्ड वाटप केले त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडलेली आहे. नेमकं प्रत्यक्ष कसं करायचं हे त्या एल ई डी बोर्डच्या स्मार्ट बोर्डच्या माध्यमातून इथं या ईटच्या शाळेमध्ये शिकवलं जातं. अशा भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये ज्या शाळा आहेत या शाळांना महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी स्मार्ट बोर्ड वाटप केले. एकूण दीडशे बोर्डाचं वाटप केलेलं आहे. असे बघा, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत जे आहेत ते उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री आहेत आणि भूम परांडा वाशीचे आमदार आहेत. आता त्यांनी मतदारसंघामध्ये काय काम केलंय मी तुम्हाला सर्व जे काम केलंय तेच दाखवतोय. मात्र अशा अशा काही घटना होतात, झाड लावलं जातं मात्र ते जगवलं जात नाही, त्याला पाणी टाकलं जात नाही, वाळून जातंय आणि त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष करत नाही, दुर्लक्ष करत नाही. गिफ्ट वस्तू देतात मात्र ते चालू आहेत का बंद आहेत का नुसतं गिफ्ट देऊन फोटो काढून फोटो सेशन करतात. मी त्याचा एक क्रॉस रिपोर्ट करतोय आज. मी आता भूम शहरात आहे आणि याच ठिकाणी भूम शहरातील जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये आहे मी. वर्ग कितवीचा आहे? अरे बापरे, लय अर्ध ते विद्यार्थी. आठवीचा वर्ग आहे आणि या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पालकमंत्र्यांनी स्मार्ट बोर्ड म्हणजे एल ई डी असं इकडं दाखवा. आता हे इकडं असे दीडशेच्या जवळपास भूम परांडा वाशी मतदारसंघामध्ये भेट दिलेले आहेत. सोनारी या ठिकाणचं त्यांचं भैरवनाथ शुगर जे आहे त्यांच्या माध्यमातून असे वेगवेगळे कारखाने सुद्धा आहेत त्यांच्या जिल्ह्यामध्ये आणि त्या भैरवनाथ शुगरच्या माध्यमातून त्यांनी एल ई डी जे आहेत त्या पूर्ण मतदारसंघामध्ये मोफत वाटप केलेले आहेत, गिफ्ट दिलेलं आहे. मात्र ते चालू आहेत का बंद आहेत बघणं गरजेचं असते, म्हणून मी आज तुम्हाला हा ग्राउंडचा रिपोर्ट स्पेशल दाखवतो. ईट या शहरातला मी तुम्हाला दाखवलेला विषय. आता मी भूम शहरात आहे, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मतदारसंघामध्ये जाणार आहे. ज्या ठिकाणी वस्तू गिफ्ट दिलेल्या आहेत किंवा कुठं काय काम केलंय, मी जे काम केलंय तेच दाखवणार आहे. ज्यांच्या ज्यांना मदत झाली त्यांच्या तोंडून मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवणार आहे. आता मी हे विद्यार्थी आहेत आणि नेमकं हे चालू आहे का बंद आहे आणि कोण दिलंय बघूया आपण. काय नाव आहे तुझं?
सूरज सूर्यकांत सराटे.
एक एक जण बोलणार आहे तर सगळेच बोलणार आहेत. हां,
सूरज सूर्यकांत सराटे माझे नाव आहे.
बरं, कुठलं बघ हे हा, काय म्हणते त्याला? हे कोणी दिलंय?
L E D T V. डॉक्टर तानाजीराव सावंत, महारा महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री व उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री.
कोण आहेत ते? बरं, मी म्हणलं म्हणून म्हणालास का?
नाही, मला माहित आहे.
खरं सांग, कसं काय माहित तुला?
मग मी महाराष्ट्रातच राहतोय की.
होय, हुशार आहेस तू. बरं, मला सांग आता एल ई डी दिल्यापासून तुला कसं काय वाटतंय, म्हणजे अभ्यास करायला किंवा
अभ्यास करण्यास सोपं जातं व ते ह्याच्यावर शिकवण्यास सोपं जातं व समजतं शिकवलेले
पहिलं कसं सांगत होते सर? पहिलं सोपं नव्हतं का?
होतं, पण आता ह्याच्यात जरा आणि म्हणजे सोपं, अजून सोपं चाललं शिकव शिकण्यात व शिकवण्यात.
म्हणजे काय याच्यात एल ई डीमध्ये आणि पहिल्या बोर्डामध्ये काय म्हणजे कसं सोपं काय आणि पहिलं काय अवघड होतं?
ती एल ई डी मध्ये आपल्याला यूट्यूब यूट्यूबवर आपल्याला संकल्पना स्पष्ट करता येत होते, पण आता ह्याच्यावर बोर्डवर संकल्पना स्पष्ट करता येत नव्हत्या, म्हणून हा L O D L O D चांगला आहे.
बरं, पुढे शाळा शिकून काय व्हायचं तुला आता?
कलेक्टर.
अरे वा, छान. गाव कोणतं आहे म्हणलं तुझं?
वारेवडगाव.
वडील काय करतात तुझे?
शेतकरी.
किती शेती आहे?
पाच एकर.
बघा, पाच एकर शेती आहे. मुलगा म्हणतो कलेक्टर व्हायचं. अभिनंदन तुझं. ठीक आहे. काय तुझं काय नाव आहे रे? बस खाली, खाली बस, खाली बस. काय काय बस.
माझे नाव आफताब अंबर हकीम आहे.
बरं, काय सांगेल आता इथं एल ई डी गिफ्ट आहे आलेला, कोणी दिलेला माहिती आहे ना तुला?
हां.
कोणी दिलं?
डॉक्टर तानाजीराव सावंत.
बरं, काय करतात ते?
ते आपल्या महाराष्ट्र ते आपल्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहे व उस्मानाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री.
बरं, त्यांना बघितलं कधी?
हा.
होय, काय वाटतं बरं आता त्यांनी एल एल ई हे स्मार्ट बोर्ड दिलेला आहे तुम्हाला, त्याच्यामुळे फायदा काय झाला तुमचा?
शिकणे सोपे जाते
हम्म.
व त्याच्यावरून समजा संकल्पना स्पष्ट करता येतात.
होय रे?
हो.
काय
सर, आता ह्या टीव्हीवर जर आम्हाला एखाद्या सरांनी सरांनी सांगितलेलं गणित समजलं नाही तर सर ह्याच्या आम्हाला एल ई वर गणित समजून सांगतात युट्यूबच्या आधारे.
हम्म. हम्म. समजतंय का पण ते सांगितलेलं? आणि लाईट नसल्यावर कसं होतंय पण?
समजतं. लाईट नसल्यावर सर आमच्या इथे एक फळ आहे, पुन्हा ती लावतात.
बरं, म्हणजे सगळीकडे शिक्षण चालू राहतंय. बघा, जे आहे तेच दाखवतोय मी तुम्हाला. आता मी भूम शहरात आहे, इथं जिल्हा परिषदेच्या शाळेला हाच एल ई डी गिफ्ट दिलेला आहे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत. आणि विद्यार्थ्याचं काय मत आहे? विद्यार्थिनी पण आहेत, खूप पुढे बसलेत ते पुढच्या लाईनला. काय सांगशील बरं, काय नाव आहे तुझं?
भक्ती विजय गायकवाड. भक्ती विजय गायकवाड. भक्ती विजय गायकवाड.
हम्म, बघ आता हा एल ई डी दिलाय, काय सांगशील, कोणी दिला माहिती आहे?
डॉक्टर तानाजीराव सावंत.
बरं, काय आता काय वाटतं बरं एकंदरीत तुम्हाला असं?
शि शिकवल्याला समजतंय. अजून
सांग बाई तू, खडखडा बोल.
एखादं गणित नाही समजले, युट्यूबच्या सहाय्याने सर आम्हाला गणित समजून दाखवतात.
हम्म. काय नाव आहे आपलं?
गीता महादेव भगत.
बरं, कुठं राहता तुम्ही?
नवलगाव.
तिथून कसं येता?
इष्टीना.
एस टी?
बस.
बरं, किती वाजता असते बस?
अं, बस नऊ वाजता असते.
अरे कोणी दिलंय का तिथे सगळं असं?
डॉक्टर तानाजीराव सावंत.
बरं, त्याच्यामुळे फायदा काय झाला तुमचा मग?
अं,
असं समज आता असं शिक्षण घ्यायचं म्हटलं तर कुठं जावं लागलं असतं तुम्हाला? असं शिक्षण जर घ्यायचं असतं तर कुठं जावं लागलं असतं? बाहेरगावी कुठं जावं लागलं असतं ना, का नाही शहरामध्ये मोठ्या? मग त्याच्यामुळे आता काय वाटतं मग?
अं, मदत झाली तानाजीराव सावंत.
हम्म?
तानाजीराव सावंतकडून म- मदत झाली, आपल्याला बाहेर देशात जायची गरज पडली नाही.
बाहेर देशात. ओके, आता कोण बोलतंय अजून? ही आहे इकडं.
काय नाव आहे?
सिद्धी समाधान राऊत.
बरं, काय सांगशील बरं? एल ई डी आहे तुझ्या समोरच लावलेला, स्मार्ट आहे,
हा, ही स्मार्ट बोर्ड येण्याच्या आधी आम्हाला सर फळ्यावर हे स्मार्ट बोर्ड येण्याच्या आधी सर आम्हाला फळ्यावर एखादं गणित द्यायचे, ते गणित काही सर्व मुलांना समजत नव्हते.
अलीकडे या इकडे. हम्म.
पण आणि आमचं आता आठवी एन एन एमचे क्लासेस पण आहेत. सकाळी नऊ ते दहा हे सर ह्याच्यावर डिजिटल बोर्डवर दाखवतात आम्हाला, जे समजत नाही ते आम्हाला ह्याच्यातलं जर नाही समजलं तर सर सांगतात, आणि एखाद्या वेळेस सरनी समजून सांगितलेलं हे ते पण नाही समजलं ह्याच्यावर सांगतात ते. आणि जे आमचे एन एन एमचे क्लास आहेत त्याच्यात पाच सात विषय आहेत, त्याच्यात बुद्धिमत्ता, विज्ञान, गणित, इतिहास, भूगोल सर्व विषयाचा प्रश्न जे ह्याच्यावर दाखवतात आम्हाला ते.
बरं, काय वाटतं आता मग एकंदरीत सगळं
सर जर तानाजी डॉक्टर तानाजीराव सावंत आम्हाला हा बोर्ड दिला नसता तर आम्हाला दुसऱ्या श मोठ्या शहरात जावं लागलं असतं. हे म्हणजे डिजिटल बोर्डचा शिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जायला जायला लागलं असतं, आणि त्या शाळेत फीज पण भरायला लागलेली असती.
ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी?
आणि आपल्या शाळेत सर्वच विद्यार्थी गोरगरिबाचे आहेत, त्यांना सर्वांना हे शिक्षण सर्व मनापासून शिक्षण समजेल असं त्यांना शिक्षण भेटतं, न फीज भरता. आणि सर्व शिक्षकांना विद्यार्थ्यांना हे डिजिटल
तुला सांगितलं का बोलाय कोणी असं? नाही ना?
मला आवडतं.
बोलतीस आहे का तू अशी? बरं बरं,
हा, म्हणजे सर्व जे गोरगरिबांचे मुलं आहेत त्यांना पण फीज न भरता हे सगळं डिजिटल बोर्डवर शिकवलेलं समजतं.
कंटिन्यू कर.
आणि सर्वच विद्यार्थ्यांनी मना एकदम मनावर घेतलेलं आहे की आमच्या आतापर्यंत पन्नास साठ टेस्ट झाले असतील बुद्धिमत्तेच्या, इतिहास, भूगोलच्या, त्याच्यात खूप सर्वांना चांगले मार्क पडतात ते ह्या डिजिटल बोर्डमुळे.
काय व्हायचं तुला आता?
डॉक्टर,
डॉक्टर. ही कलेक्टर व्हायचं म्हणते.
मला डॉक्टर व्हायचंय.
तुला काय व्हायचं का?
इंजिनियर.
डोक्याला हात लावला तिने तर आता. इकडे सर आहेत उभारलेले. सर काय सांगाल बरं आता, तुम्ही शिक्षक आहात इथं आणि हा जो L E D smart board लावलेला आहे त्याच्यामुळे फायदा काय आहे नेमकं, काय सांगाल बरं?
सर आपण पाहतो, माझं नाव दत्तात्रय सुब्रा गुंजाळ, या इयत्ता आठवीच्या वर्गाचा मी क्लास टीचर आहे.
तुमचं काय नाव आहे पूर्ण?
आपण पाहतो जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे तो टोटल गरीब गोरगरिबांच्या मुलांच्या शाळा आहेत. या ठिकाणी सर्व विद्यार्थी गोरगरिबांचे आहेत, ग्रामीण भागात आलेले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांचं शिकणं सोपं होण्याचा सोपं होण्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारे जे काही दृकश्राव्य साधनांच्या माध्यमातून अध्यापन करणं थोडंसं सोपं चाललं आहे.
कोणी दिला आहे एल ई डी?
आपण सगळ्यांना जाणतो की महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तथा कुटुंब कल्याण मंत्री आणि आपल्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय तानाजीराव सावंत साहेबांच्या प्रतिष्ठानच्या वतीनं किंवा वैयक्तिक खर्चातून हे साहित्य या ठिकाणी आम्हाला प्राप्त झालं.
बरं, काय त्याच्यामुळे फायदा काय झाला विद्यार्थ्यांना?
या ठिकाणी विद्यार्थ्यांना थोडंसं पारंपरिक आणि आधुनिक या दोन्ही शिक्षण पद्धतीची जोड देण्यासाठी अशा प्रकारच्या साहित्याची नक्कीच मदत होते सर. मग त्यामध्ये काही ज्या काही अमूर्त संकल्पना आहेत ज्या आम्हाला स्पष्ट करताना अडचणी येतात, अशा प्रकारे या अमूर्त गोष्टी मूर्त स्वरूपात आणण्यासाठी या साहित्याची मदत होते सर.
काय पालकांसाठी काय आव्हान कराल तुम्ही आता?
या ठिकाणी पालकांना असं आम्ही आवाहन करू की विद्यार्थ्यांना
जिल्हा परिषदेची शाळा आणि खाजगी शाळा.
या ठिकाणी जिल्हा परिषद शाळामध्ये अशा प्रकारचे आधुनिक आधुनिक साहित्य येत आहेत. नक्कीच आपण या साहित्यांचा वापर करायचा असेल किंवा आस्वाद घ्यायचा असेल, फायदा करून घ्यायचा असेल, नक्कीच आपली मुलं हे जिल्हा परिषद शाळेमध्ये, सरकारच्या शाळेमध्येच पाठवावीत आणि अशा प्रकारच्या साहित्यांचा आपण उपयोग करू उपयोग करून घ्यावा.
होय सर, काय सांगाल? तुम्ही बी शिक्षकच आहेत का?
हो, शिक्षकच आहे मी.
काय नाव आहे तुमचं?
काकासाहेब पवार सर.
कुठले आहेत तुम्ही?
मी घाटपिंपरी.
बरं, काय सांगाल बरं इथं विद्यार्थ्यांसाठी एल ई डी पण आहे. हा अशी शाळा आपल्या ज्यावेळेस आपण शाळेत होतो,
एक मॉडेल आमचं तयार झालं आहे. मी म्हणतो तालुक्यात सुद्धा जिल्हा परिषद आमची भूमची एक मॉडेल तयार झाली, कारण डिजिटल बोर्डामुळं. कारण ती स्पर्धा परीक्षेमध्ये आतापर्यंत दोन चार विद्यार्थी लागत होते आमच्या शाळेतले, परंतु यावेळेस रेकॉर्ड ब्रेक जवळजवळ तीस ते पस्तीस विद्यार्थी आमचे स्पर्धा परीक्षेमध्ये नक्कीच जिल्ह्यात चमकवतील.
कोणी दिला हा बोर्ड?
हे डॉक्टर तानाजीराव सावंत आपले पालकमंत्री आणि भूमपरांड्याचे आमदार.
चालू आहे का बंद आहे ते आता?
एक एकदम चालू आहे, सगळे चालू आहे. दोन दिले ते, एक सोडून दोन दिले ते आम्हाला त्यांनी.
होय, कसं काय?
त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो तुम्ही, कारण हे विद्यार्थी यांच्यामध्ये टॅलेंट आहे, पण टॅलेंटचा उपयोग एवढा होत नव्हता आमच्याकडून, जेवढं द्यायचं होत तेवढं. परंतु आता इंटरनेटच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून एक प्रश्नपत्रिकेच्या आम्ही दहा प्रश्नपत्रिका ह्यांना सोडून देऊ शकतो, संपूर्ण दृकश्राव्य साधनाचा वापर करून आम्ही.
बघा, अच्छा बघा, मी तुम्हाला हे महाराष्ट्राचे जे आरोग्यमंत्री आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत, हे उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री आहेत आणि भूमपरांडा वाशीच्या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवले, ते आमदार झाले, मंत्री झालेत आणि त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अशा दीडशे एल ई डी शाळेला भेट दिलेले आहेत मोफत. आणि त्यांचं हे वेगळंच काम आहे. त्याच्यामुळं ग्रामीण भागातले जे गोरगरीब विद्यार्थी असतात, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे किंवा सर्वसामान्य जे लोक असतात, त्यांचे जे विद्यार्थी त्यांचे पा पाल्य जे असतात त्या अशा छोट म्हणजे शाळेमध्ये येऊन त्यांना शिक्षण घेण्यासाठी हा खूप मोठा आधार झालेला आहे. मात्र गरीब शाळा गरीब जे विद्यार्थी असतात त्यांना शिक्षण जर घ्यायचं असेल असं तर कुठेतरी बाहेरच्या शाळेमध्ये, मोठ्या शहरामध्ये असा प्रवेश घ्यावा लागतो, असं काही विद्यार्थिनींनी पण आपल्याला प्रतिक्रिया दिली आहे आणि विद्यार्थी विद्यार्थीसुद्धा होते. तर विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांनी अशी प्रतिक्रिया आपल्याला व्यक्त केली आहे की काही विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेचे जिल्हाधिकारी व्हायचं म्हणतात, कोण डॉक्टर व्हायचं म्हणतात, कोण इंजिनियर व्हायचं म्हणतात. अतिशय अभिमानाची बाब आहे की डॉक्टर तानाजी सावंत जे आहेत त्यांनी हा स्मार्ट बोर्ड दिला, एल ई डी दिला, त्याच्यामुळं या विद्यार्थ्याची चांगली सोय झाली. जे आहे तेच दाखवतो मी. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. मी हुकमत मुलानी. आता सध्या जी शाळा आहे ती भूम शहरातील जिल्हा परिषद शाळा आणि मी तुम्हाला याच्यापूर्वी दाखवलं की ईट या ठिकाणच्या शाळेचं सुद्धा मी तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, भूम, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.